पुणे आकुर्डी येथली आजची ताजी घटना आहे मित्रांनो. आता जस्ट साडेसहा वाजता घडलेली घटना आहे. आकुर्डीच्या डी वाय पाटील कॉलेजवरून दोन मुली ऑटोमध्ये बसल्या. ऑटोमध्ये त्यांना राईड दाखवलं अठ्ठावन्न रुपये समथिंग, ठीक आहे. अठ्ठावन्न रुपये राईड दाखवल्यानंतर त्या तिथून बसून दोन मुली आकुर्डीला आल्या गुरुद्वार चौकात. गुरुद्वार चौकात त्यांना सोडल्यानंतर ऑटोवाला त्यांना साडेतीनशे रुपयाची मागणी करायला लागला. त्यानंतर त्या मुलींनी सांगितले की बाबा तुझ्या अठ्ठावन्न रुपये आम्हाला दाखवत आहे राईड आणि आम्ही अठ्ठावन्न रुपयेच देणार. मग त्या दोघे थोडं खालीवरी झालं ऑटोवाला आणि त्या दोन मुलींमध्ये. तिथे एक दोन मध्यस्थी पोरं आली, त्यांनी म्हटलं की बाबा तो स्कॅनर देत नाही, पैसे देत नाही, तुम्ही जावा निघून. त्या मुली तिथून जायला लागल्या तर हा त्यांचे व्हिडिओ बनवत होता. व्हिडिओ बनवत आहेत म्हणून मुलींनी आता सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होतात, त्यामुळे ते घाबरून थोडंसं पुढे पळत गेली. मग पळायला जा आणि हा त्यांच्या मागे पळत जायला लागला आणि मी सी सी टी व्हीमध्ये पाहिलं हा व्हिडिओ. तो त्यांच्या मागे त्यांना ताणत पळत जायला लागला. त्यानंतर त्याच्यातली एक मुलगी तिथं पाय घसरून पडली आणि तिच्या पायाला जखम झाली. मग ह्या आकुर्डीसारख्या ठिकाणी जर अशा घटना होतात, मग त्यानंतर तिथल्या स्थानिक मुलांनी पुढाकार घेत पोलिसांना बोलवलं. पोलिसांना बोलवल्याच्या नंतर पोलिसांनी थोडीफार विचारपूस केली त्याची आणि त्याला घेऊन ऑटोला घेऊन निघून गेली. मुलींना विचारलं तुम्हाला कंप्लेंट करायची आहे तर करा, नाहीतर आम्ही जातो घेऊन. मग पुढे काय झालं, त्याला समज दिली का त्याला असंच सोडून दिलं देव जाणे. पण जर आकुर्डीसारख्या ठिकाणी जर मुलींना अशा प्रकारचा त्रास होत असेल तर ही किती अवघड गोष्ट आहे. प्रतिक्रिया कळवा या गोष्टीवर. ही आकुर्डीमधली ताजी घटना आहे, गुरुद्वार चौकातली आजची ही घटना. आत्ता माझ्या डोळ्यासमोर मी व्हिडिओ पाहिला, त्या मुलींच्या मागे पळत होता हा आणि साडेतीनशे रुपयाची मागणी वरून आठ अठ्ठावन्न रुपयाची राईड. त्या पोरीच्या पायाला लागलं, रक्त निघत होतं, गुडघ्याला लागलं होतं, दवाखान्यात नेऊ लागलं त्या पोरीला. आणि त्या मुली दोन घाबरून गेल्या होत्या पूर्ण. असं अक्षरशः त्या मुलींसोबत विचारून ह्या सगळ्यांची जानकारी माहिती घेऊन हा व्हिडिओ केलेला आहे. या व्हिडिओ माग बनवण्याचा मागचा उद्देश इतकाच, मुलींनी घाबरायचं नाही. आधी असा जर प्रसंग काही घडला तर आधी आसपासच्या माणसांना ओरडून बोलून सांगायचं काय विषय आहे ते नेमकं. आणि व्हिडिओ बनवण्याचा अधिकार त्याला कोणी दिला? व्हिडिओ बनवत होता तो डायरेक्ट आणि मुलीच्या मागे पळत जाण्यापर्यंत मजल. बघा ह्या व्हिडिओला सांगण्या बनवण्याचा उद्देश इतकाच, मुलींनी स्ट्रॉंग राहिलं पाहिजे, कुठेही न घाबरता. यावर प्रतिक्रिया नक्की कळवा. ही ताजी घटना आहे, मुलींनी सावध राहा. धन्यवाद, काळजी घ्या.